तात्या, ओ तात्या, तात्या,
आ,
मला बोलायचं तुमच्या सोबत.
बोल ना, बोल ना.
तुम्ही तुम्हाला किती वेळा सांगितलं मी इकडे बसत जाऊ नका, तिकडे बसत जाऊ नका. माझ्या बायकोने बी सांगितलं तुम्हाला इकडे तिकडे बसत जाऊ नका.
अरे म्हातारा माणूस आहे, मला आहे ना चालताना दम लागतोय.
हा?
उबळ आली का तू का वाटत, त्याच्यामुळे म्हणलं एक कोपऱ्याला बसवतो जरा.
अहो पण असे माझी चव जाते ना. एव- एवढा मोठा पॉज बांगला बांधलाय मी. हा, तुमची लायकी तरी आहे की इथं बांगल्यात राहायची? चला बरं, तुम्हाला तर लहानाकडे नेऊन सोडू तुम्ही. चला चला.
अय्यो, चल बाबा, चल, तुझी इच्छा आहे तर चल.
चला बरं.
अयो.
ए, दाद्या, ते तात्या नाही लागले.
कुठे ते?
दोन चार दिवस झाले ना.
हा.
हे म्हातारा आत्ताच गेलत बुवा तिकडं मोठ्याकडं. काय ऐकतच नाही उलची काय बी.
हा.
येऊन दे इकडं आता, येऊन दे.
अयो, परमेश्वर.
का होता ते?
अहो.
काय आताच नेलं होतं ना तिकडे, काय काय आणलं म्हातारा परत?
अयो.
नाही ते आता ते ते राहू दे बाकीचं, म्हातारं सोडलंय ते सांभाळ आता तू.
सांभाळ म्हणजे तूच घेऊन गेलता शाजूक पाण्याने मेला बंगला बांधला ना आमकं बांधलं, बंगल्यात नेतो आणि म्हाताऱ्याला दाखवतो.
माझ्या बंगल्याच्या म्हाताऱ्याची राहायची लायकी नाहीये.
लायकी नाही.
म्हाताऱ्याला इकडं सांभाळ.
अरे फाडखो, तुला त्या म्हाताऱ्याने जरा हाडाचे काड करून पैसा कमी राहिला तर बंगल्यासाठी लावला त्यांनी. तुला त्या बंगल्यात राहायचं लायक वान बनवलं त्यांनी, आणि त्याला म्हणतो का तू तुझी लायकी नाही राहायची, तुझ्या आणि तुझ्या बायकोची लायकी नाही राहायची. निघा त्या घरातून बाहेर तुम्ही.
बाकीचे.
तुम्हाला म्हणलं होतं तात्या मी जाऊ नका त्याच्याकडे, इथं खात होते ना सोन्याचा घास, काही ग- गरज होती का त्याच्याकडे जायची? लय पोळका मोठ्याचा आमकान तामकान, काय बंगल्याचा उपयोग आहे? आपलं पत्र्याची खोली बरी ना, निदान आपण सु- दोन घास सुखाचे खातो इथं. हा?
अरे जवळ म्हातारी होती तवर तुम्ही सगळं केलं. आम्हा दोघाच्या पोडक्या झोपडीमध्ये तुम्ही दोघ जण सांभाळले. अरे त्या तुमच्या दोघाच्या ह्याच्यात मग आम्हा म्हातारा सांभाळलं व्हायना. तो या घरात या झोपडीत का व्हायना सुखा समाधानी राहत होतो. यांनी बंगला बांधला, मला चला बंगल्यात, गेलो बंगल्यात. ए काय सांगतो, इथंच बसतो तिथंच बसतो, इथंच चुकतो तिथंच चुकतो. बरं रे बाबा, तू त्या माया नातवांना त्या ठाव मला नाही आणून सोडलं ते एक बरं झालं.
याची बायको पहिल्यापासूनच खडूस आहे. तुम्हाला म्हणलं होतं ती बाया आहे ना लय नासकी आहे. जाऊ नका तिकडे तुम्ही म्हणून.
अरे मोठ्या घराचं लेकरू ते. आ-
काय मोठा घर पोकळ वासा वारा जाय भासा भासा, काय त्याच्या बंगल्याला चाटायचं का त्याच्या? हा लय पोळका, दहा दहा रुपये इकडे रुपये देत नव्हतं, पण तिकडे नेऊन नेऊन घालायचं त्याच्या मढीवर.
ते
हा
माझ्या बायकोने सांगितलंय म्हाताऱ्याला नेऊन सोडायचं, म्हातारा परत आणायचं नाही.
तू बोलू नको रे. तू आणि तुझा उद्योग तिकडे बघायचं, अजिबात माझ्या दारात आणि माझ्या बापाकडे तो यायचं नाही. तिक- तिकडच जायचं आणि तिकडच त्या बंगल्यात राहा, नाही तर पालथा पण तिकडे येऊ नको. आणि इथून जायचं नाही अजिबात, आता इथंच राहायचं. हा मी खाऊ पिऊ घालीन सांभाळतो तुम्हाला इथं.
अरे तुम्ही दोघं बी माया झोपड्या संसारात तुम्ही दोघं बी आम्ही पोटात पोट दिलं, पण तुमच्या घरात कुत्र्याला टाकायला इंग्लिश बिस्किट येत, पण आमच्यासाठी अर्धी भाकर नाही. अरे तुम्ही अर्धी भाकर जर थोडंफार जरी कोड्यास दिलं तरी सुखाने राहील. कुत्र्याला भाकर टाकल्यासारखी मला टाका, पण सांभाळा म्हणायचो. पण नाही रे, तू परिस्थितीनं पैशावाला झाला पण प्रवृत्तीनं भिकारी झाला रे, भिकारी झाला. ये बा, ये रे.
ए चल, कसंच बाबा कसंच काय रे, चल इकडे.
अरे अरे
अरे अरे रे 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 रे, या भाडखाऊनी लेकराला सुद्धा स- संस्कार नीट लावले नाही यांनी.
अरे त्या लेकराला लेकराला काय रे? पण अरे त्या लेकरात एकटा माझे असे हाल केले, उद्या ते लेकरू ध्यानात ठेवीन आणि तुला बी तशीच वागणूक देईन रे.
नाही काय नाही.
चल जा, थांबू नको इथं, चल चल.
ते लेकराला जप रे. अरे.